नमस्कार, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे डी मराठी यूट्यूब चॅनलवर. अयोध्येतील ram mandir बनून जवळपास तयार झाले आहे. मंदिराच्या प्रांगणात आणखी काही गोष्टी प्रस्तावित आहेत, त्या देखील भविष्यात तयार होणार आहेत. पण सध्या बांधण्यात आलेल्या राम मंदिराच्या अनेक विशेष गोष्टी आहेत ज्या अनेकांना माहिती नाही. राम मंदिराच्या या खास गोष्टी कोणत्या आहेत जाणून घ्या या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बावीस जानेवारी अयोध्येतील राम मंदिरात भगवान श्रीरामांचा अभिषेक होणार आहे. देशभरातील लोकांमध्ये या निर्मितीची उत्साहाचे वातावरण आहे, कारण शेकडो वर्षानंतर ram mandir अयोध्यात होत आहे. राम मंदिराची भव्यता पाहण्यासारखी आहे. ram mandir बनवण्यासाठी विशेष कलाकारांची मदत घेतली गेली आहे. राम मंदिराचे काम जवळपास पूर्ण झाले आहे. बावीस जानेवारी रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते रामललांची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. त्याआधी श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टने मंदिराची महत्त्वाची माहिती सांगितली आहे. राम मंदिराची वैशिष्ट्ये. राम मंदिराचे बांधकाम हे जुन्या शहराच्या शैलीत करण्यात आले आहे. मंदिराची पूर्व पश्चिम लांबी ही तीनशे ऐंशी फूट आहे, तर रुंदी दोनशे पन्नास फूट आहे. राम मंदिराची उंची एकशे एकसष्ट फूट आहे. हे संपूर्ण मंदिर तीन मजल्यांमध्ये विभागले गेले आहे. प्रत्येक मजला वीस फूट आहे. राम मंदिरात तीनशे ब्याण्णव खांब आहेत, तसेच एकूण चव्वेचाळीस दरवाजे आहेत. यावरून तुम्ही मंदिराच्या भव्यतेचा अंदाज लावू शकता. मंदिराच्या पहिल्या मजल्याला राम दरबार आहे. अयोध्येतील हा राम मंदिरात एकूण पाच मंडप आहेत, ज्यामध्ये नृत्य मंडप, रंगमंडप, सभा मंडप, प्रार्थना मंडप आणि कीर्तन मंडप अशी नावे दिली गेली आहेत. राम मंदिराच्या खांबावर देवी देवतांची मूर्ती कोरलेली आहे. सिंहद्वारातून मंदिरात प्रवेश करता येणार आहे. राम मंदिराच्या बांधकामात कुठेही लोखंडाचा वापर केला, केला नाही. चारही बाजूंना चार मंदिर आहेत. मंदिर परिसरात सूर्यदेवांचे मंदिर, देवी भगवतीचे मंदिर, भगवान गणेशाचे मंदिर आणि भगवान शिवांचे मंदिर आहे. मंदिराजवळ प्राचीन सीता विहीर देखील आहे. सर्वात आश्चर्याची बाब म्हणजे मंदिराच्या बांधकामात कुठेही लोखंडाचा वापर करण्यात आलेला नाही. ज्यामध्ये महर्षी वाल वाल्मिकी यांचे मंदिर, महर्षी वशिष्ठ यांचे मंदिर, महर्षी विश्वामित्र, महर्षी अगस्त्य, निषादराज, माता शबरी आणि देवी अहिल्या यांची मंदिरे देखील बांधली जाणार आहेत. याशिवाय कुबेर टिलावर जटायूच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्याबरोबरच प्राचीन शिवमंदिराचाही जीर्णोद्धार करण्यात येणार आहे. मंदिराचे अर्थतेपासून संरक्षण करण्यासाठी एकवीस फूट उंच स्थिर तयार करण्यात आले आहे. यासाठी ग्रेनाइटचा वापर करण्यात आले आहे. महत्त्वाचे म्हणजे राम मंदिरात प्राचीन सभस्थ जपलीच गेली आहेत, पण त्याचबरोबर आधुनिक सुविधाही देण्यात आल्या आहेत. राम राम मंदिरात याशिवाय वॉटर ट्रीटमेंट प्लांट आहे. अग्निशामकासाठी पाण्याची व्यवस्था देखील करण्यात आली आहे. राम मंदिरात दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना कोणत्याही प्रकारची अडचण येऊ नये यासाठी पंचवीस हजार क्षमतेची अभ्यागत सुविधा केंद्र बांधण्यात आले आहे. याशिवाय मंदिरात स्थानगृह, शौचालय, वॉश बेसिन याची देखील सुविधा देण्यात आली आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.